हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर खूप दिवसानंतर आपली भेट होत आहे. तर मला काही इच्छाच होत नव्हती एवढे दिवस व्लॉग बनवायची. तर आजचा पण हा व्लॉग आहे संडेचा. तर आम्ही संडेला गेलो होतो पेरूच्या वाडीला misal खाण्यासाठी. तर मग मी तर व्लॉग काढणार नव्हते, पण मी छोटे छोटे काही क्लिप्स घेतले आहेत. मग त्या मी विचार केला की का तुमच्यासोबतही शेअर करावं, म्हणून मग मी हा एडिट करून टाकत आहे. तर ॲक्च्युली मी हा पूर्ण व्लॉगमध्ये व्हॉइस ओव्हरच केलेला आहे, कारण की कारमध्येही गाणे चालू होते आणि पेरूच्या वाडीमध्येही गाणे चालू होते. त्याच्यामुळे मग मागच्या मला एका व्लॉगला खूप सारे कॉपीराईट्स आले, त्यामुळे मग ह्या व्लॉगला एडिट करताना मी रिस्क घेतली नाही. तर सगळं व्लॉग मी म्यूटच ठेवला आहे आणि फक्त व्हॉइस ओव्हर करत आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही जाताना किती छान छान रस्त्यामध्ये शेती लागल्या, काही काही झाडं वगैरे लागले. आणि असं मला पावसाळ्यात जायला खूप आवडतं, कारण की खूप छान नजारे दिसतात. तर इथे आम्ही पोहोचलो होतो आणि गाडी पार्क करून आता आम्ही निघालो होतो आतमध्ये जाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही peruchi wadi बोर्ड लावलेला आहे आणि एंट्रन्सलाच खूप छान छान इंडोर आणि आउटडोर झाडे लावलेली आहेत. तर मग आम्ही पुढे गेलो आणि थोडंसं एक्सप्लोअर करू म्हणून मग आम्ही पुढे गेलो. तर तुम्ही बघू शकता संडे असल्यामुळे खूपच गर्दी होती आणि इथे खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची झाडे पण लावली आहे जी खूप छान दिसतात. आणि पेरूची तर खूपच झाडे आहेत, कारण की नावच आहे peruchi wadi म्हणून. तर लोक हे पेरू तोडतातसुद्धा, पण आमच्या हाताला एकही लागला नाही, कारण की ते जे मोठे होते आणि पिकलेले होते ते सगळे वरती होते आणि खाली जे होते ते सगळे छोटे छोटे होते. तर आम्ही एक्सप्लोअर करता करता पुढे गेलो आणि पुढे छान पूलसुद्धा होता जिथे लोक खूप सारे फोटोज वगैरे काढत होते. तर आम्ही मग पुढे गेलो आणि पुढे खूप साऱ्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज करायला होत्या. तर मग Niyanshनी पण ह्या ज्या कार्स आहेत त्या बघून Niyanshची पण इच्छा झाली कार्स खेळण्याची. तर आम्ही त्याला बोललो की आपण थोडंसं बघू आणखी आणि मग तू खेळ कार्स. तर मग आम्ही पुढे गेलो आणि मग पुढे जाऊन मग तिथे छान मुलं तुम्ही बघू शकता डान्स चालू आहे इथे. आणि हे सगळे मुलं कुठल्या गाण्यावर डान्स करताय हे तुम्ही मला नक्की सांगा. तरी पण मी तुम्हाला एकदा सांगून देते की हे मुलं डान्स करताय झिंगाट गाण्यावरती. तर छान डान्स करत होते आणि सगळे लोकही त्यांना बघत होते आणि आम्ही थोडा वेळ त्यांना बघत होतो. आणि पूर्ण ठिकाणी गाणेच चालू होते, त्यामुळे मग मी काय तर पूर्ण व्लॉग म्यूटच केला आहे. तर मग बघू शकता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे इथे लहान मुलांसाठी करण्यासाठी. तर मग आम्ही पुढे गेलो आणि निकलेशचं असं म्हणणं होतं की मी त्या बुलवरती बसावं. तर माझी पण मध्ये इच्छा झाली होती की आपण बसावं, पण मग भीती पण वाटत होती, कारण की व्हिडिओमध्ये तर बघितलं आहे, प्रत्यक्षात कधी ट्राय नाही केलं. पण असं वाटत होतं मला पण की आपण ट्राय करावं.
पण विचार हा नाही हा नाही करत होता. निकलेशचं चालू होतं की तू कर तू कर. Niyanshला पण भीती वाटत होती, तर वर निकलेश माझ्या मागे लागला होता. पण त्यानंतर मग त्यावरती एक मुलगा बसला, तर मग मी पण बोलले की चल ठीक आहे आपण पण करून बघू. पण नंतर तो 2 ते 3 वेळेला पडला, ते बघून मग माझी परत हिंमत गेली आणि मी म्हटलो नको, मला नाही करायचं. तर मग तो बोलला ठीक आहे. तर मग आता Niyanshला कार खेळायची आहे, तर मग निकलेश बोलला की कार नको खेळू तू, की तू आता कार तर आहे घरी, तू बाईक खेळ. तर तो बोलला ठीक आहे डॅडा. तर मग Niyansh गेला बाईकवर खेळायला आणि त्याला बाईकवर एवढी छान वाटलं की त्याचं चालू होतं. तो उतरल्यानंतर पण मग बोलत होता की मला आणखी एक राईड पाहिजे. तर मग त्याने अशी 2 वेळेस तो बाईक त्याने चालवली. आणि इथे मग मी त्याला बोलले की Niyansh छान तुझा एक फोटो काढू दे. तर माझा Niyansh खूप शायनर, तो लगेच पोज द्यायला लागला बाईकवर. कसा छान दिसतो ना माझा मुलगा. तर मग इथे बघा आता आम्ही इथे misal खाण्यासाठी आलो आहेत. मिसळची ऑर्डर दिली होती आणि वाटच बघत होतो आम्ही ऑर्डर येण्याची. पण Niyanshने घेतली होती तोपर्यंत त्याने काही misal खाल्ली नाही, त्याने घेतली होती आईस्क्रीम. ही पूर्ण पेरूची आहे, म्हणजे पूर्ण पेरूचाच फ्लेवर येतो. तर मग एवढी काही छान होती, पण मला काही एवढी आवडली नाही. तरी पण Niyanshला नव्हती खायची म्हणून वेस्ट जाईल म्हणून मग मी खात होते. छान होती पण अशी पेरू असतो तुरटसारखा तशीच होती, एवढी काही आवडली नाही. पण मग ठीक आहे, छानच आहे. तर मग खाल्ली मी आईस्क्रीम आणि Niyanshला निकलेशला पण नव्हती पाहिजे. आणि Niyansh बघा किती नाटका मुलगा आहे ना. तर मग त्यांनी तर खाल्ली नाही, त्यांनी मग ज्यूस मागवला, पेरूचा ज्यूस. तो पण त्यांनी पूर्ण संपवला, कारण की त्याला ज्यूस खूप आवडतात. मग आली आमची ऑर्डर आणि तुम्ही बघू शकता छान misal आहे आणि टेस्टीही होती, आवडली आम्हाला. तर मग Niyanshने तर पापडच खाल्ले. पापड थोडेसे मऊ झालेले होते, कारण की आभाळ आलेलं होतं आणि पावसाचे दिवस आहे म्हणून मग पापड थोडे मऊ झालेले होते. तर ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही तरी पण खाल्ले. आणि मिसळही छान टेस्टी होती. Niyansh बघू शकता तुम्ही कसं ज्यूस पितोय. तर मग आम्ही झालं आमचं खाऊन आणि मग त्याच्यानंतर आम्ही छान misal एन्जॉय केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत निघालो. तर इकडे तुम्ही बघू शकता छान छान झाडं आहेत आणि यातून एक झाड मी पण घेतलं आहे. इंडोर आणि आउटडोर अशी प्रत्येक प्रकारची झाडं आहेत आणि ह्या पूर्ण पेरूच्या वाडीमध्ये ह्यांनीच ती झाडं लावलेली आहे त्यांनी. तर छान होते, मी पण एक घेतला आहे, तुम्हाला दाखवते मी आता. तर आवडलं मला, मला खूप हौस आहे झाडांची, पण मला काय गॅलरी नाही आहे ना, त्यामुळे मग मला झाडं लावता येत नाही. तर ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही हे कुबेरक्षी झाड आहे, हे इंडोर झाड आहे.
इंडोर प्लांट आहे हे, छान आहे, मला खूप आवडतात झाडे. तर आता आम्ही इकडे निघालो आहोत घरी जाण्यासाठी आणि Niyansh बसला आहे माझ्या मांडीवरती आणि आता आम्ही निघालो आहोत. तर हा आपला देशाचा झेंडा. तर आम्ही निघालो आहोत आणि पुढे पुढे तुम्ही बघू शकता खूप सारं काळवंडलं होतं, खूप ढग आले होते, पावसाचं वातावरण झालं होतं आणि इथून पुढे गेल्यानंतर तो खूपच अंधार पडला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे पाऊस पण त्या दिवशी खूप झाला, थोडा वेळ झाला पण भरपूर झाला, कारण की रस्त्याने पण खूप पाणी जमलं होतं, तुम्हाला पुढे दिसेलच. तरी पण मला ती पुढची एक क्लिप मी शूट करायचं, पाणीच बघत राहिले आणि शूट करायचंच राहिलं. तर तुम्ही ते झाडू बघू शकतात की किती छान नारळाची झाडं आहेत, मस्त. मला तर खूप म्हणजे खूप आवडतं असं बाहेरचं पावसाळ्यामध्ये असं वातावरण बघण्यासाठी, असं वाटतं बघतच राहावं. किती छान शेती वगैरे केली लावलेली आहे लोकांनी. आणि आपण जेव्हा असं बाहेर कुठं जातो आणि असं वातावरण असलं की अजूनच मजा येते, छान वाटतं. तर खूप सारे असे व्लॉग्स मी शूट करते पण ते काही टाकत नाही, कारण की मग थोडंसं मी कंटाळच करते. पण हा पण मी व्लॉग टाकणार नव्हते, पण मग मी विचार केला की खूप दिवसापासनं व्लॉग्स काही बनवले नाही, टाकले नाही, म्हणून मग मी हा सगळं छोट्या ज्या क्लिप्स मी काढल्या होत्या त्या मी तुमच्यासाठी एडिट करून टाकत आहे. तर तुम्ही बघा बाहेर पण किती छान दिसतं आहे. आणि काही नाही, आता मी दरवेळेस प्रयत्न करते की आपण काढूयात व्लॉग्स, पण नंतर मग विचार करते की आता घरातलंच काय दाखवायचं आणि कुठे बाहेर गेलं ते पण सारखेच व्हिडिओ टाकायला काही मला जमत नाही, म्हणजे मी टाकत नाही, प्रत्येक वेळेचं शूट करून असं टाकत नाही, कारण असं काही नाही की काही कारण असेल, पण इच्छा होत नाही किंवा मग लक्षात राहत नाही कधी, मग अर्ध्याच गोष्टी काय टाकायच्या, पहिल्यापासनं जर असल्या तर मग छान वाटतं ना. तर मग ठीक आहे, हे बघा तुम्ही किती छान, मला तर खूप आवडलं. तर आम्ही पुढे पुढे गेलो आणि मग रस्ता पण छान होता वळणाचा आणि द्राक्षबाग बघा खूप छान वाटतं. तुम्हालाही आवडतं का नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही इथे बघू शकता किती पाणी पाऊस झाला होता. पहिल्याचं मी शूट करायचं राहून गेलं, पण इथं मला आठवलं म्हणून मग मी इथून शूट करते. तर तुम्ही बघा खूप पाऊस झाला आणि आम्ही इथे निघालो आहोत घरी जाण्यासाठी आणि पोहोचलोही आहोत. 5 ते 10 मिनटात आम्ही घरी पोहोचू इकडनं. तर कसा वाटला माझा मग आजचा हा छोटासा व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलचं नाव चेंज झालेलं आहे Niyansh आणि Mumma, तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.